नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राहुल गांधी यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि माजी राज्यसभा खासदार धर्मपुरी श्रीनिवास यांचे निधन झालेले आहे. वयाच्या 76 वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. यावर राहुल गांधींनी देखील भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना व्यतीत केलेली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. त्यांच्या जाण्याने पक्षाचे भरपूर नुकसान झालेले आहे. त्यांनी अगदी पक्ष वाढवण्यात देखील मोलाचे योगदान केले होते. पक्षाला त्यांची मोठी हानी झालेली आहे, अशा प्रकारचं दुःख त्यांनी व्यक्त केलेले आहे. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते, अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिलेली आहे. हार्ट अटॅकने त्यांचे निधन झाल्याचे सांगितले जात आहे. 2004 ते 2011 पर्यंत श्रीनिवास आंध्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे देखील अध्यक्ष होते. त्यांच्या निधनावर आता देशभरातून शोक व्यक्त करण्यात येत आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.